सर, काय सांगाल, आज बलभीम कॉलेजमध्ये ड्रोन सापडला, कुठला आहे, काय नेमका प्रकार आहे?
बलभीम कॉलेजमध्ये आज आम्ही गस्त करत असताना माहिती मिळाली होती की बलभीम कॉलेजमध्ये एक ड्रोन सापडलेला आहे. तो ड्रोन आकाशातून पडलेला असून ड्रोन प्रो कंपनीचा तो ड्रोन आहे आणि त्याची रेंज कमी आहे, 100 मीटर रेंज इतकं त्याची रेंज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या मोबाईलवर प्रक्षेपण पाहता येऊ शकतं. म्हणजे रेकी करण्यासाठी किंवा तो व्हिजिलन्स करण्यासाठी या ड्रोनचा उपयोग होऊ शकतो, असा हा ड्रोन आहे. बाजारात कुठेही उपलब्ध होतो. 2800 3000 रुपये किंमत आहे याची आणि याला परवान्याची गरज नाही, अशा प्रकारचा ड्रोन आहे. तरी या ड्रोनचा उपयोग कशासाठी करण्यात आला होता आणि तो बलभीम कॉलेज परिसरात का सापडलेला आहे याची माहिती पोलिसांनी घेत आहोत. परंतु मागील काळामध्ये ज्या ड्रोनच्या बाबतीत माहिती ग्रामीण भागातून किंवा जिल्हाभरातून येत होत्या आकाशात ड्रोन फिरण्याचा, तो ड्रोन हा नसून हा ड्रोन हा साधा ड्रोन आहे. अशा प्रकारचे ड्रोन कुठे जर आढळले त्यांनी आम्हाला माहिती द्यावी आणि जे ड्रोन मागील काळामध्ये आकाशात फिरत होते त्या ड्रोनची वेगळी माहिती घेणं चालू आहे. त्या ड्रोनचा या ड्रोनशी काही संबंध नाही.
कोणावर विश्वास ठेवू नये.